सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी होणाऱ्या शिवजयंती उत्सव निमित्ताने संगमनेर तालुक्यातील पानवडी येथील तरुणांनी जय भवानी जय शिवाजी म्हणत शिवज्योत आणण्यासाठी शिवनेरीकडे प्रस्थान केले. जय शि- जय भवानी जय शिवाजी आदीसह विविध घोषणाबाजी देत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून शेकडो तरुण मोठ्या उत्साहात शिवज्योत आणण्याकरिता शिवनेरी गडाकडे रवाना झाले. शिवज्योत आल्यानंतर सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता शिवज्योतची भव्य मिरवणूक तर सायंकाळी सात वाजता भगवताचार्य किशोर महाराज जाधव यांचे शिवकीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी माजी माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, सोसायटी चेअरमन बबनराव कराड, माजी उपसरपंच अशोकराव तळेकर, सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब घुगे, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग सांगळे, अशोकराव सांगळे, पत्रकार राजेश गायकवाड, दत्तात्रय चव्हाण, भाऊसाहेब सोनवणे, आयोजक दीपक जाधव, संतोष चव्हाण, गोट्या पाबळ, वेणुनाथ तळेकर, मंगेश जाधव आदीसह मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते.